Preview.
राज्यातील पहिली चारा छावणी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात उभारण्यात आली. मराठवाड्यात प्राणी प्रश्न गंभीर झाला असता जनावरांसाठी चारा छावणीची उभारणी करण्यात आली होती. भाजपा आमदार प्रशांत बंब यांनी स्वखर्चानं ही चारा छावणी उभारली. शासनाच्या परवानगीची वाट न पाहता वैयक्तिक खर्चानं राज्यातील पहिली चारा छावणी उभारण्यात आली होती, अशी माहिती मिळत आहे. आणि पुढे बोलताना म्हणाले की या चारा छावणीमध्ये पाच हजार पशूंना लाभ मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील खोजेवाडी इथं ही चारा छावणी असल्याची माहिती आमदार प्रशांत बंब यांनी दिली आहे.